नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS आणि TCSने मागील परीक्षांमध्ये जे विचारलेले प्रश्न आहेत तर ते प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला समजेल की IBPS आणि TCS कशा प्रकारचे प्रश्न विचारते. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. ग्रामसेवकाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? तर खाली चार विधाने दिलेले आहेत आणि त्यातील ग्रामसेवकाच्या संदर्भात जे विधान बरोबर नाही ते सांगायचं आहे. आणि यातील आपलं पहिलं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन 1, हे आपलं उत्तर आहे, कारण खालील जी तीन विधाने आहेत ती बरोबर आहेत. तो ग्रामपंचायतीचा सचिव असतो हे बरोबर आहे. त्याच्यानंतर तो ग्रामपंचायतीचा दैनंदिन कारभार पाहतो हेही विधान बरोबर आहे. आणि तो ग्रामस्थांना विकास योजना समजावून सांगतो हेही ग्रामसेवकाच्या बाबतीतली जी तिन्ही विधानं आहेत ती बरोबर आहेत. आणि चुकीचे विधान आहे ते तो ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडून नियुक्त केला जातो हे विधान चुकीचं आहे, कारण ग्रामसेवकाची जी नियुक्ती केली जाते तो म्हणजे जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी असतो, तो ग्रामसेवकाची नियुक्ती करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, डॉट डॉट यांनी 1867मध्ये मुंबईत प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर मुंबईत 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो? तर महाराष्ट्रातील कोकण प्रशासकीय विभागात नैऋत्य मान्सूनचा पहिला पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र राज्यात बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषांपैकी महाराष्ट्र गुजरात सीमेजवळ कोणती भाषा बोलली जाते? तर महाराष्ट्रामध्ये जितक्या भाषा बोलल्या जातात त्या भाषांपैकी महाराष्ट्र आणि गुजरात सीमेजवळ जी भाषा बोलली जाते ती आहे डांगी. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या परिसरातील समशीतोष्ण जंगले शोलाज म्हणून ओळखली जातात? तर निलगिरी, ऑप्शन 1 हे उत्तर आहे आपलं. पुढचा प्रश्न, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता 1000पेक्षा अधिक आहे? तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील लोकसंख्येची घनता 1000पेक्षा अधिक आहे.
प्रश्न क्रमांक 7, राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये संघर्ष उद्भवल्यास तो डॉट डॉटद्वारे सोडवला जातो. तर राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये जर संघर्ष उद्भवला तर तो राज्याचे मुख्यमंत्री जे असतात त्यांच्याद्वारे सोडवला जातो. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? आणि उत्तर आहे ऑप्शन 4, भावार्थ दीपिका हे भगवद्गीता या संस्कृत पुस्तकाचा अर्थ स्पष्ट करते. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणती संस्था भारतातील संवैधानिक संस्था नाही? तर खाली ज्या 4 संस्था दिलेल्या आहेत त्यातील जी आपला ऑप्शन आहे 4, नीती आयोग, तर ही जी संस्था आहे ती भारतातील संवैधानिक संस्था नाही आहे. प्रश्न क्रमांक 10, सत्रिया नृत्याचा उगम डॉट डॉट राज्यातून झाला. आणि उत्तर आहे सत्रिया नृत्याचा उगम हा आसाम या राज्यातून झालेला आहे. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? आणि उत्तर आहे आपलं ऑप्शन 4, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते. प्रश्न क्रमांक 12, स्वातंत्र्य सेनानी अंबाबाई कोणत्या राज्याच्या निवासी होत्या? आणि उत्तर आहे स्वातंत्र्य सेनानी अंबाबाई या कर्नाटक या राज्याच्या निवासी होत्या. प्रश्न क्रमांक 13, मुंबईत 1848मध्ये परमहंस सभेची स्थापना कोणी केली? आणि उत्तर आहे ऑप्शन 2, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबईमध्ये 1848मध्ये परमहंस सभेची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणते भारतातील नगरपरिषदांचे स्वेच्छाधीन कार्य आहे? म्हणजे खाली जी कार्य दिलेले आहेत त्यातील भारतातील नगरपरिषदांचे जे स्व इच्छेने करणारे कार्य कोणते आहे ते सांगायचे आणि ते आहे ऑप्शन 2, सार्वजनिक उद्याने तयार करणे. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते ओळखा. आता याच्यामध्ये आपल्याला दोन विधाने दिलेले आहेत. विधान अ आहे, दर महिन्याला किमान एक सभा घेणे पंचायत समितीला बंधनकारक आहे. आणि दुसरे विधान आहे आ, विधान विकास गटात राबविण्यात येणाऱ्या योजनांचा आराखडा पंचायत समिती तयार करते. आता या दोन विधानांपैकी कोणते विधान किंवा कोणती विधाने बरोबर आहेत ते सांगायचं आहे. आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन 3, अ आणि आ दोन्ही विधाने बरोबर आहेत. म्हणजे दर महिन्याला किमान एक सभा घेणे हे पंचायत समितीला बंधनकारक असते. त्याचबरोबर विकास गटात राबवण्यात येणाऱ्या योजनांचा आराखडा पंचायत समिती तयार करत असते. ही दोन्ही विधानेही बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी आहे? तर तो कोणता किल्ला आहे? ऑप्शन 1 राजगड. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोण 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? तर यातील कोण होते? खालीलपैकी जे 4 ऑप्शन दिलेले आहेत त्यातील 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते ऑप्शन 4 गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोण सत्यशोधक समाजाच्या स्थापनेशी संबंधित आहे? तर खाली 4 ऑप्शन दिलेले आहेत, त्यातील सत्यशोधक समाजाच्या स्थापनेशी संबंध कोणाचा होता? तर ऑप्शन 1 ज्योतिराव फुले यांचा. प्रश्न क्रमांक 19, मलप्पा धनशेट्टी ज्यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली होती त्यांनी खालीलपैकी कोणत्या सत्याग्रहाचे नेतृत्व केले? तर मलप्पा धनशेट्टी यांनी सोलापूर सत्याग्रह ऑप्शन 4 तर या सत्याग्रहाचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे ते सांगायचे. खाली 2 विधान दिलेले आहेत, त्यातील अ आहे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मंत्रिपरिषद मिळून महाराष्ट्राची कार्यकारिणी तयार करतात आणि ऑप्शन आ आहे विधान परिषद कधीच पूर्णपणे बरखास्त होत नाही. आणि यातील विधान जे बरोबर आहे ते आहे ऑप्शन 4 अ आणि आ दोन्ही विधाने बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 21, मराठवाड्यातील जांब येथील असलेल्या रामदास स्वामी यांचे खालीलपैकी कोणते साहित्य आहे? तर खालील जे साहित्य दिले आहे त्यातील रामदास स्वामींचं साहित्य कोणतं आहे ते ओळखायचं आहे, तर ते आहे ऑप्शन 3 दासबोध. प्रश्न क्रमांक 22, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर डॉट डॉट आहे. तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर ऑप्शन 1 929 हे आहे. प्रश्न क्रमांक 23, खालीलपैकी कोणता क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने खालीलपैकी कोणता लहान जिल्हा आहे? तर तो आहे ऑप्शन 3 मुंबई शहर. प्रश्न क्रमांक 24, एखाद्या व्यक्तीचे प्रकरण पुनरावलोकनासाठी सल्लागार मंडळासमोर आणण्यापूर्वी त्याला किंवा तिला किती काळ प्रतिबंधात्मक स्थानबद्ध ठेवता येते? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 2 3 महिने.
प्रश्न क्रमांक 25, नंदी कोलू हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे नृत्य आहे? तर नंदी कोलू हे खालीलपैकी कर्नाटक या राज्याचे नृत्य आहे. प्रश्न क्रमांक 26, खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये टक्केवारीत सर्वाधिक वाढ अनुभवली? आणि उत्तर आहे ऑप्शन 2, 1961 ते 1971 या दशकामध्ये भारताने लोकसंख्येमध्ये विशेषतः टक्केवारीत सर्वाधिक वाढ अनुभवलेली आहे. प्रश्न क्रमांक 27, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संदर्भात खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख आहे? तर तो शब्द आहे ऑप्शन 2, आर्थिक. प्रश्न क्रमांक 29, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार बिहारचा साक्षरता दर किती आहे? तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार बिहारचा जो साक्षरता दर आहे तो आहे ऑप्शन 2, 61.80%. प्रश्न क्रमांक 30, महात्मा ज्योतिराव फुले यांनी डॉट डॉटमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. आणि उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले यांनी ऑप्शन 4, 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, डॉट डॉटमध्ये वल्लभभाई पटेल यांनी बारडोली येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व केले. तर वल्लभभाई पटेल यांनी बारडोली येथील शेतकरी आंदोलनाचे नेतृत्व हे 1928 ऑप्शन 3 मध्ये केलेले होते. प्रश्न क्रमांक 32, जेव्हा वर्षाजलाचा pH dot dot असतो तेव्हा त्याला आम्लवर्षा म्हणतात. आणि उत्तर आहे जेव्हा वर्षाजलाचा pH 5.6पेक्षा कमी असतो तेव्हा त्याला आम्लवर्षा म्हणतात. उत्तर आहे ऑप्शन 1. प्रश्न क्रमांक 33, 1651मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील पहिला डॉट डॉट कारखाना उभारला गेला. आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 3, इंग्रज. म्हणजे 1651मध्ये हुगळी नदीच्या काठावर भारतातील इंग्रजांचा पहिला कारखाना उभारला गेलेला होता. प्रश्न क्रमांक 34, ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर तिला डॉट डॉट या नावाने ओळखले जाते. तर ब्रह्मपुत्रा नदी जेव्हा अरुणाचल प्रदेशात पोहोचते तेव्हा तिला दिहांग या नावाने ओळखले जाते. ऑप्शन 4. प्रश्न क्रमांक 35, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद किंवा कोणते अनुच्छेद हा किंवा हे शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित नाही किंवा नाहीत?
ऑप्शन आहे अ अनुच्छेद 23 आणि 24, ऑप्शन आ अनुच्छेद 25 आणि 26, ऑप्शन ई अनुच्छेद 29 आणि 30. तर यातील बरोबर जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन 4 आ आणि ई. आ आणि ई म्हणजे अनुच्छेद 25 आणि 26 आणि अनुच्छेद 29 आणि 30 हे काय आहेत? तर हे शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित अनुच्छेद नाही आहे. प्रश्न क्रमांक 36, स्वामी दयानंद सरस्वती यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आणि उत्तर आहे, ऑप्शन आहे, आपल्याला दोन ऑप्शन हे दिलेले आहेत, विधाने दिलेले आहेत. त्यातील पहिलं विधान आहे त्यांनी आर्य समाज नावाची सुधारक संघटना स्थापन केली आणि दुसरं विधान आहे ते विधवा पुनर्विवाहाच्या विरोधात होते. आता यातील कोणते बरोबर आहे? तर ऑप्शन 3 फक्त अ बरोबर आहे. त्यांनी आर्य समाज नावाची सुधारक संघटना स्थापन केलेली आहे स्वामी दयानंद सरस्वती यांनी. प्रश्न क्रमांक 37, 1854मध्ये लंडनमधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे डॉट डॉट पाठवले. आणि याचं उत्तर आहे 1854मध्ये लंडनमधील ईस्ट इंडिया कंपनीच्या कोर्ट ऑफ डायरेक्टर्सने भारतातील गव्हर्नर जनरल यांच्याकडे एक शैक्षणिक प्रेषण पाठवलेले होते. ऑप्शन 4 हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 38, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळ्या पचन समस्या दूर करण्यासाठी वापरल्या जातात? आणि उत्तर आहे ऑप्शन 3 कांचन या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळ्या पचन समस्या दूर करण्यासाठी वापरल्या जातात. प्रश्न 39, मेंदूमध्ये डॉट डॉट हा विचारमंथन करणारा मुख्य भाग आहे. आणि उत्तर आहे मेंदूमध्ये अग्रमस्तिष्क हा विचारमंथन करणारा मुख्य भाग असतो. प्रश्न क्रमांक 40, एप्रिल 2023मध्ये भारतातील कोणत्या उच्च न्यायालयाने प्रतिस्थापित म्हणजे सरोगेट पद्धतीने मूल जन्माला घालण्यासाठी कायदेशीर अडथळ्यांना तोंड देत असलेल्या जोडप्यांना मदत म्हणून तिहेरी चाचण्या म्हणजे ट्रिपल टेस्ट विकसित केले आहेत? तर हे ऑप्शन 4 कर्नाटक उच्च न्यायालयाने केलेले आहे. प्रश्न क्रमांक 41, माहिती अधिकार कायदा 2005 अंतर्गत 12 ऑक्टोबर 2005 पासून भारतात डॉट डॉटची स्थापना करण्यात आली. तर 12 ऑक्टोबर 2005 पासून भारतात केंद्रीय माहिती आयोग याची स्थापना करण्यात आलेली आहे. उत्तर आहे ऑप्शन 2.
प्रश्न 42, भारताच्या मुख्य माहिती आयुक्तांबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर खाली दोन विधान दिलेले आहेत. विधान अ आहे, मुख्य माहिती आयुक्त याची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते. विधान आ आहे, कोणताही मुख्य माहिती आयुक्त वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या पदावर राहणार नाही. आणि आपलं जे बरोबर विधान आहे ते आहे ऑप्शन 3, फक्त आ, म्हणजे हे विधान बरोबर आहे. कोणताही मुख्य माहिती आयुक्त वयाचे 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतर या पदावर राहणार नाही, हे विधान बरोबर आहे इथे. प्रश्न क्रमांक 43, खालीलपैकी कोणी रत्नागिरी येथे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुले असलेले पतित पावन मंदिर बांधले आहे? तर ते कुणी बांधलेले आहे पतित पावन मंदिर जे हिंदू धर्मातील सर्व जातींसाठी खुले आहे? तर ते बांधलेले आहे ऑप्शन 4, VD Savarkar यांनी. प्रश्न क्रमांक 44, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद प्रारंभीच्या नागरिकत्वाशी संबंधित तरतुदींच्या संदर्भात आहे? तर तो अनुच्छेद आहे ऑप्शन 2, अनुच्छेद 5 हा भारतीय राज्यघटनेतील प्रारंभीच्या नागरिकत्वाच्या संबंधित तरतुदीच्या संदर्भात आहे. प्रश्न क्रमांक 45, स्वयंघोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा डॉट डॉटद्वारे पूर्ण केल्या जातात. तर स्वयंघोषित जीवांच्या कार्बन आणि ऊर्जेच्या गरजा या प्रकाश संश्लेषण द्वारे पूर्ण केल्या जातात. उत्तर आहे ऑप्शन 4. प्रश्न क्रमांक 46, अलीवर्दी खान याचा मृत्यू कधी झाला? आणि उत्तर आहे अलीवर्दी खान याचा मृत्यू 1756मध्ये झालेला आहे, ऑप्शन 3. प्रश्न क्रमांक 47, भारतीय राज्यघटनेत नमूद केलेला मूलभूत अधिकारांबाबत खालीलपैकी कोणते किंवा कोणती विधान किंवा विधाने बरोबर आहे किंवा आहेत ते सांगायचं आहे. तर विधान अ आहे, राज्यघटनेत मूलतः 6 मूलभूत अधिकार सूचित केले होते. आणि विधान आ आहे, 42व्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे समानतेचा अधिकार वगळण्यात आलेला आहे. आणि आपलं जे बरोबर विधान आहे तर ते यापैकी कोणतंही नाही, म्हणून आपलं जे उत्तर येणार आहे तर ऑप्शन 1 अ किंवा आ यापैकी एकही विधान बरोबर नाही. प्रश्न क्रमांक 48, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार लक्षद्वीपचा साक्षरता दर किती आहे? तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार लक्षद्वीपचा साक्षरता दर आहे ऑप्शन 4, 91.85%.
प्रश्न क्रमांक 49, खालीलपैकी कोणती प्रार्थना समाजाची तत्त्वे होती? आता इथे आपल्याला तीन तत्त्वे दिलेले आहेत, त्यापैकी प्रार्थना समाजाची कोणती तत्त्वे होती ते सांगायचं आहे. अ आहे मूर्तीपूजेला विरोध, आ आहे एकेश्वरवाद आणि ई आहे कर्मकांडाला विरोध. या तिन्हीपैकी प्रार्थना समाजाची कोणती तत्त्वे होती ते येथे सांगायचं आहे. आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन 4, अ, आ, ई ही तिन्ही जी तत्त्वे आहेत ती प्रार्थना समाजाची आहेत. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 50, कृष्णा नदीची लांबी सुमारे डॉट डॉट किलोमीटर आहे. तर कृष्णा नदीची लांबी सुमारे 1400 किलोमीटर इतकी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण 50 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांसोबत त्याचे स्पष्टीकरणही हवे असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.